नमस्कार मित्रांनो, आम्ही आज बनवणार आहे होममेड पिझ्झा. त्यासाठी शिमला मिर्च, कांदा आणि टमॅटो असे चिरून घ्यावे. मग त्यानंतर पिझ्झा बेस घ्यावा आणि
पिझ्झा बेस घ्यायचा. पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. असं आहे, अजून जरा लावा, असं लावून घ्यायचं आहे.
खाणारा ना.
ते <clears throat> त्याच्यानंतर मायोनीज लावून घ्यायचे.
ए पडलं दे तिकडे.
मायोनीज लावून घ्यायचं गरजेनुसार, आवश्यकतेनुसार.
काय खाले ना?
पिझ्झा मग हलक्या अंगानं कांदा अजून टाका कांदा. मग बस घ्या टोमॅटो
इकडे.
आणि मग
इकडे.
ढबू मिरच, शिमला मिरच. मग त्यानंतर चीज असे किसून टाकावे गरजेनुसार आणि चवीनुसार. पिझ्झा ठेवायचा. पिझ्झा बेक करायसाठी ठेवायचा. 5-10 मिनटासाठी बेक करण्यासाठी ठेवायचा पिझ्झा गॅसवर. तुम्ही ओव्हनवर ठेवू शकता. मग झाल्यानंतर त्यावर चिली फ्लेक्स, ते फोडलेलं आहे की ऑर्गॅनो.
कुठं आहे?
ऑर्गॅनो.
ओ काय?
घाला सगळं.
नको.
ते
हा? बंद करा, झालंय.
घाला की चिली फ्लेक्स घाला. चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स चवीनुसार. आणि तुमचा पिझ्झा रेडी, खाऊ शकता तुम्ही. असे पीसेस करून घ्यायचे.
बेस आणायला लागत नाही रव्या. शिळ्या चपात्या आहेत की नाही ते शिजवायच्या ह्याच्यात.
झाल्या घ्यायचं.
अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.